ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड विधानसभा मतदारसंघात सहा रोजी प्रथमच आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन, आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेश पाटील पुरस्कृत आमदार केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीसचं दिनांक सहा मार्च रोजी आयोजन करण्यात आलं आहे. गडहिंग्लज तालुक्यातील सरोळी येथे एक दिवसीय शासकीय नियमानुसार भव्य खुल्या बैलगाडा शर्यतीसाठी तब्बल तीन लाख सहासष्ट हजार रुपयांची एकवीस बक्षिसे विजेत्यांना देण्यात येणार आहेत, अशी माहिती अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य संचलित चंदगड गडहिंग्लज आजरा तालुक्याचे अध्यक्ष व माजी सरपंच एकनाथ कांबळे यांनी दिली.
चंदगड गडहिंग्लज आजरा बैलगाडा शर्यत संघटना यांच्या वतीनं च चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आदरणीय कार्यसम्राट आमदार चंदगडचं लाडकं नेतृत्व राजेशदादा पाटील पुरस्कृत आमदार केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस या बॅनरखाली एक भव्य असं भव्य दिव्य मैदान घेत आहोत सरोळी तालुका गडहिंग्लज इथं. आणि या मैदानाला सर्व कर्नाटक, महाराष्ट्र व सीमा भागातील तसंच कोकणातील सर्व बैलजोडी मालकांनी भाग घेऊन या मैदानाला सहकार्य करावं. खरं तर ही संकल्पना या आमच्या संघटनेची खूप दिवसापासूनची एक मनामध्ये हे होतं की ही मै आमदार केसरी मैदान भरावं, कारण आपल्या भागात जितक्या बैलजोड्या मालक आहेत, बैलजोडी प्रेमी आहेत, शौकीन आहेत, या सर्वांना कुठेतरी एक चांगलं मोठं व्यासपीठ मिळावं आणि एक राजकीय माध्यमातून हे व्यासपीठ मिळावं अशी आमची एक इच्छा होती आणि ती इच्छा आदरणीय आमदार राजेशदादा पाटील यांच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेली आहे. त्याबद्दल चंदगड गडहिंग्लज आजरा बैलगाडा शर्यत संघटना यांच्या वतीनं सर्वप्रथम मी आमदार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आम्हाला हे जे मैदानारूपी जे व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे छोट्या मोठ्या बैलजोडी मालकांना, त्याबद्दल खरं तर मी सर्वांचेच मनापासून आभार मानतो.